अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस, बातमी सर्वसामान्यांची. न्यूज अपडेट पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. अस्सल न्यूज महाराष्ट्र चोवीस.
चक्रेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट, चाकण यांच्या आयोजनाने महाशिवरात्री पर्व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण व अखंड हरिनाम सप्ताह ह भ प धर्मराज महाराज हांडे, वारजे, पुणे सेवा संपन्न झाली.
कारण की माणूस जगात कुठे व्यवस्थित फिरेल, पण तुमच्या चाकणवर यायचं म्हणलं की रामकृष्ण आहे. मला राहू प्रदीप दादांनी टू व्हीलरवरून आणलं मला कुरुळीपासून टू व्हीलरवर. माझी गाडी नारायण महाराजांची घेऊन आली मग. कारण की कसं होतं, मग दत्त मामा तुमच्या चाकणच्या पुढं आतमध्ये कुठलं गाव आपण गेलो दत्त जयंती, सुप्रियाताईंनी कीर्तन दिलं होतं, तिचंच गाव, तिचंच गाव. हा ठाकूर पिंपरी. आम्ही अडकलो कुठं, मोशीच्या तिकडं. ऍक्सिडेंट झाला होता गाडी आणि रस्त्यावरती आम्ही अडकलो. तिकडून फोन करतायत पाच ते सात दत्त जयंतीचं कीर्तन, त्यांना व्हिडिओ कॉल करून दाखवला, अशी अवस्था आहे. म्हणजे महाराज किती नशीब, ते म्हणजे किती वाजले या तुम्ही काळजी करू नका. काय दत्तप्रभूंनी रस्ता दाखवला, आपण एका बोळात उठलो, पलीकडे झालो आणि ट्रॅफिक तिथं मोकळं तिथं बाहेर निघलो. तेव्हा आम्ही पोहोचलो. राजकारण्या माझी कळकळीची विनंती, राजकारण्यांना नको तिथं मार्ग काढिता, कळलं तुम्हाला? नको तिथं मार्ग काढितात बरोबर, ह्यांना बरोबर गप्प करतात. कारण की माणूस जगात कुठे व्यवस्थित फिरेल, पण तुमच्या चाकणवर यायचं म्हणलं की रामकृष्ण आहे. मला राहू प्रदीप दादांनी टू व्हीलरवरून आणलं मला कुरुळीपासून टू व्हीलरवर. माझी गाडी नारायण महाराजांची घेऊन आली मग. कारण की कसं होतं, मग दत्त मामा तुमच्या चाकणच्या पुढं आतमध्ये कुठलं गाव आपण गेलो दत्त जयंती, सुप्रियाताईंनी कीर्तन दिलं होतं, तिचंच गाव, तिचंच गाव. हा ठाकूर पिंपरी. आम्ही अडकलो कुठं, मोशीच्या तिकडं. ऍक्सिडेंट झाला होता गाडी आणि रस्त्यावरती आम्ही अडकलो. तिकडून फोन करतायत पाच ते सात दत्त जयंतीचं कीर्तन, त्यांना व्हिडिओ कॉल करून दाखवला, अशी अवस्था आहे. म्हणजे महाराज किती नशीब, ते म्हणजे किती वाजले या तुम्ही काळजी करू नका.
साहेब सोपाना भुजबळ यांच्या स्मरणार्थ श्री प्रदीप शेठ नानासाहेब भुजबळ यांच्या वतीने कीर्तनरूपी सेवा त्यांना सौजन्य झालेले आहे. त्यांना विनंती आहे की महाराजांचा यथोचित सन्मान त्यांनी करावा. त्याचप्रमाणे महाराजा उपस्थित असलेले नारायण महाराज मारणे यांचा यथोचित सन्मान आपल्या चाकण परिषदेचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र शेठ दत्तात्रय गोरे यांनी त्यांचा उचित सन्मान करावा. आजच्या या कीर्तन सौजन्य ज्यांचं लाभलेलं आहे त्यांचा यथोचित त्या कुटुंबाचा सन्मान महाराजांच्या हस्ते होत आहे. चाकण नगर परिषदेच्या नगराध्यक्ष माननीय गोरेताई या ठिकाणी उपस्थित त्यांचा सन्मान महाराजांच्या हस्ते आहे. माजी संचालक चाकण नागरी पतसंस्था यांच्या वतीने सौजन्य आहे. त्याचप्रमाणे दुपारी बारा ते दोन या वेळेमध्ये कृष्णकन्या या महिला.
माय माझी बोलते तापते हवा, माय मराठीत आज अर्थ ये नवा.